Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
पूर्व आणि प्रलंबित खटल्याचा जलद निपटारा आणि खटले समाप सामोपचारानं मिटवावीत या हेतूनं राहुरी न्यायालयात लोक अदालत पार पडली. यामध्ये एकूण सात हजार सहाशे पंचवीस प्रकरणं निकाली काढण्यात आली आहेत. एकोणसाठ लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे साठ रुपये तडजोडीने वसूल करण्यात आल्याची माहिती विधी सेवा अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर अनुपमा पारशेट्टी यांनी दिली. या लोक न्यायालयात पाच वर्षापासून विभक्त जोडप्याचं मनोमिलन घडवून यांचा संसार पुन्हा फुलवलाय. स्थानिक फौजदारी, ग्रामपंचायत, भारत संचार निगम लिमिटेड, बँकिंग, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी खटले निकामी काढण्यात आले. तर गेल्या पाच वर्षापासून विभक्त दाम्पत्याचे मनोमिलन घडवून आणून त्यांचा संसार पुन्हा घडवून आणलाय. तीन अपत्य असलेल्या या जोडप्याच्या चेहऱ्यावर आनंद फुललेला पाहायला मिळाला. दिवाणी न्यायाधीश सौ अनुपमा पारशेट्टी, न्यायाधीश रुपाली तापडिया, सहदिवानी न्यायाधीश आदित्य शिंदे यांनी केसेस निकाली काढल्या. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, गटविकास अधिकारी सुदर्शन मुंडे यांचं सहकार्य लाभलं. वकील संघाचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे, उपाध्यक्ष मच्छिंद्र देशमुख, तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे यांच्यासह वकील बांधव व भगिनी व बार सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोक अदालत यशस्वीतेसाठी न्यायालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष, राहुरी विधी सेवा समिती. आज रोजी राहुरी न्यायालयात माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, माननीय अहमदनगर जिल्हा न्यायालय यांच्या मार्गदर्शनानुसार लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज रोजी राहुरी न्यायालयात दिवाणी प्रकरणे, फौजदारी प्रकरणे तसेच सर्व ग्रामपंचायत खटला पूर्व दाखल प्रकरणे, भारत संचार निगम लिमिटेड व सर्व बँकांची खटला पूर्व दाखल प्रकरणे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी खटला पूर्व दाखल प्रकरणे यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तरी आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे मी आपणा सर्वांना आवाहन करते. नमस्कार.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.